काय सांगाल मोगरपाड्याचे लोक ग्रामस का ग्रामस्थ आले ती दो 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 होते तुमची त्यांच्याशी बैठक झालेली आहे काय नाही मोगरपाड्याचे शेतकरी याचा तिसऱ्यांदा माझी त्यांची भेट झाली आहे याच्या आधी मागच्या आठवड्यामध्ये जवळजवळ दोनशे अडीचशे महिला आणि भूमिपुत्र अशी एकत्रित भेट झाली दुसऱ्यांदा जे कोर्टामध्ये गेलेले प्रतिनिधी होते त्यांची देखील भेट झाली आणि आता दोन्ही कोर्टात जे गेले आणि बाकीचे यांची आज माझी भेट आणि चर्चा झाली मधल्या काळामध्ये मी एम एम आर आणि कलेक्टर खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली होती आज आता अंतिमपणे असं ठरलं की चार गोष्टी ज्या आहेत सह्याद्रीवर याच्यापूर्वी एक बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये जे जे सांगितलेलं आहे ते धरून आपण ते मान्य करावं एफ एस आयच्या बाबतीमध्ये काही त्यांनी समोर ठेवलेलं हो आहे त्याच्यानंतर वर्ग दोन आणि वर्ग एक तर ती वर्ग एक केली जाईल जी जागा आहे ती आणि जो कालावधी आहे किंवा चौदा पॉईंट चार जे आहे ते चौदा पॉईंट चारच आम्हाला मोबदला जो आहे जो सह्याद्रीच्या बैठकीमध्ये सांगितलं होतं तो मिळावा तर ह्या सगळ्या मागण्या घेऊन पुढच्या काळामध्ये शासनस्तरावर मग मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील विधमंड विधिमंडळाचंही अधिवेशन सुरू आहे तर त्या काळामध्ये आम्ही यांना घेऊन हा प्रश्न जो आहे तो त्यांच्या बाजूने जास्तीत जास्त कसा मार्ग लागेल हे देखील बघणार आहे आणि विकासाला तर यांचा कधीच चौथा विरोध नाही त्याच्यामुळे आणि तिथलं जे काम आहे त्या कामाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही पण त्याच्याबरोबर त्यांना न्यायदेखील मिळाला पाहिजे या भूमिकेमधनं पुढच्या काळामध्ये आम्ही चर्चेतून हा निश्चितपणे प्रश्न सोडू आणि त्याही नंतर शेवटी भूमिपुत्र शेता हो त्या शेतावर शेतीवर अवलंबून होते त्यांची जमीन होती त्यांनी ती राखली तर पुढच्या काळामध्ये त्यांना देखील त्या स्थानिकांना प्राधान्य मिळण्याच्या दृष्टीने देखील या चर्चेमध्ये निश्चितपणे या विषयावर देखील आम्ही त्यांच्याशी चर्चा करू मला वाटतं की हा प्रश्न जो आहे शासन हे शेवटी शेतकऱ्यांच्या बाजूचं असतं भूमिपुत्रांना मदत करणारं असतं तांदळवानाच्या विषयामध्ये आम्हाला हा चांगला पोकरपाड्याच्याच लोकांना अनुभव आलेला आहे की शासनाने अतिशय ठोस आणि चांगला निर्णय केला आणि दिलासा दिला होता दिला त्यामुळे ह्या विषयात देखील सकारात्मक निर्णय घेतला जाईल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये विश्वास आहे